तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पुण्यातील हिंजवडीत आग लागल्याने चौघांचा होरपळून मृत्यू, दरवाजा लॉक झाल्याने कामावर जातानाच दुर्दैवी अंत. पुण्यातील हिंजवडी परिसरामध्ये एका टेम्पो ट्रॅव्हल्सचा भीषण आग लागल्याची घटना आज सकाळी घडली आहे. यामध्ये चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना समोर येत आहे. टेम्पो ट्रॅव्हल्स जळून खाक झाले आहे, तर टेम्पोमध्ये चौघांचा होरपळून मृत्यू झाला आहे. चौघेही कंपनीचे कर्मचारी होते. ओमा ग्राफिक्स कंपनीचे एकूण बारा कर्मचारी या टेम्पोमध्ये प्रवास करत होते. त्यावेळी हिंजवडी फेज वन मध्ये चालकाच्या पायाखाली अचानक आग लागली. त्यावेळी चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीने खाली उतरले, मात्र मागचे दार न उघडल्याने चौघांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. काही जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हिंजवडीत टेम्पो ट्रॅव्हल्सचा आग लागल्यानंतर I T एसच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. व्योमो ग्राफिक्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन निघालेल्या टेम्पो ट्रॅव्हल्सचं मेंटेनन्स झालं नव्हतं का, या प्रश्नाचं उत्तर पोलीस शोधत आहेत. हे सगळे कर्मचारी सकाळच्या शिफ्टला ऑफिसला झाले होते. I T hub हिंजवडीत शेकडो कंपन्यांमध्ये I T Ns, bank office, सुरक्षा रक्षक यांच्यासह रोज पाच लाख कर्मचाऱ्यांची ये जा होत होते. यातील एक एक यातील ऐंशी टक्के कर्मचारी अशा खासगी वाहतूक व्यवस्थेतून प्रवास करतात. त्या सर्वांच्या सुरक्षेचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. त्या अनुषंगाने नवी नियमावली राबवण्यात आता विचार करण्यात यावा. आगीची ही घटना आज बुधवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी आठच्या सुमारास घडली आहे. आगीत काही जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी नजीक नजदीकच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या दुर्दैवी अपघातामुळे हळहळ व्यक्त होत आहे. पिंपरी चिंचवडचे डी सी पी विशाल गायकवाड यांनी या घटनेबाबत बोलताना सांगितले की, वाहनांची तपासणी करणे, त्यांचा मेंटेनन्स करणे हे नियम आहेत. ज्या कंपनीच्या बेस बसेस आहेत त्या बसेससाठी काही नियम आणि अटी घालून दिलेल्या आहेत. ही जी घटना घडलेली आहे या आगीच्या शॉर्ट सर्किटमुळे घडलेली आहे. झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली आणि यामध्ये ड्रायव्हरचा पाय देखील भाजलेला भाजला गेला आहे. ड्रायव्हरने गाडीतून उडी मारली, पुढे जाऊन गाडी डिवायडरला आदळली. आग मोठ्या प्रमाणावर लागल्याने पुढच्या लोकांना उतरणं शक्य होतं, ते उतरले, पण शेवटचे जे चार लोक होते त्यांना उतरता आलं नाही. त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, अशी माहिती विशाल गायकवाड यांनी दिली आहे.
गाडीचा मेंटेनन्स आणि इतर गोष्टींबाबतचा तपास सुरू आहे. तपासासाठी काही सूचना दिलेल्या आहेत. आरटीओचे ऑफिसर्स बोलवण्यात आलेले आहेत. फॉरेन्सिक टीम देखील अचानक आग कशी लागली याचा तपास करत आहे, अशी माहिती बोलताना त्यांनी दिली आहे. आज अचानक अशी दुर्दैवी घटना घडली, त्या अनुषंगाने ट्रान्सपोर्टेशन करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत किंवा कंपनीच्या काही बसेस आहेत त्यांना याबाबत माहिती देणार आहोत. त्याचबरोबर या संबंधित संबंधीच्या दक्षता घेण्यात याव्यात आणि नियमांचं काटेकोर पालन व्हावं यासाठी आम्ही त्यांना आवाहन करणार आहोत, असेही पुढे पोलिसांनी सांगितले आहे. मिळालेल्या माहितीनुसार योमा ग्राफिक्स कंपनीचे एकूण बारा कर्मचारी या टेम्पोतून सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास कामासाठी जात होते. त्यावेळी हिंजवडी फेस वन मध्ये चालकाच्या पायाखाली अचानक आग लागली. त्यावेळी चालक पायाखाली अचानक आग लागली. त्यावेळी चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीने खाली उतरले, मात्र मागचे दार न उघडल्यानं चौघांचा होरपळून मृत्यू झाला. सहा जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. योमा प्रिंटिंग प्रेसेसची बस तमन्ना सर्कलवरून रेजवानच्या दिशेने जात होती. ही घटना सकाळी आठच्या सुमारास घडली आहे. पुढे बसलेल्या तात पुढे बसलेल्यांनी तात्काळ खाली उडी मारली आणि ते थोडक्यात बचावले. मागच्या बाजूस बसलेल्या लोकांचा जीव वाचवण्यासाठी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो लॉक झाल्याने चार कर्मचारी आगीत होरपळून ते चौघेही इंजिनियर होते अशी माहिती समोर येत आहे. जखमींनी जखमींना रुबी हॉल क्लिनिक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हल्सची आग यामध्ये मृत झालेल्या व्यक्तींमध्ये सुभाष भोसले वय वर्ष बेचाळीस, शंकर शिंदे वय वर्ष साठ, गुरुदास लोकरे वय वर्ष चाळीस, राजू चव्हाण वय वर्ष चाळीस, सर्व राहणार पुणे यांचा समावेश आहे. तर जखमी झालेल्यामध्ये प्रदीप राऊत, प्रवीण निकम, चंद्रकांत मलजीत, संदीप शिंदे, विश्वनाथ झोरी, जनार्दन हंबारेडकर, टेम्पो चालक यांचा समावेश आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.